धरंगे पाटील पुन्हा लोकांशी घेत आहे आणि आज त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की जगन भुजबळ राष्ट्रपती जरी झाले तरी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण देणार ते त्यांच्या नाही त्यांनी त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहावं त्यांना कुठली मागणी करायची तो त्यांचा अधिकार आहे आणि भुजबळ साहेब राष्ट्रपती झाले तरी करणार कोणी झालं तरी तुम्ही करायला आम्ही तुम्हाला कोणीही थांबवत नाही परंतु हे करत असताना ते जे काही मागणी राष्ट्रपतीकडे किंवा प्रधानमंत्र्याकडे किंवा मुख्यमंत्र्याकडे किंवा आणखी कोणाकडे करणार आहे ती मागणी या देशाच्या संविधानाच्या कक्षेमध्ये बसतं का आणि न्यायालयीन कक्षेमध्ये बसते का याचा या विचार करून जर मागणी झाली तर मग कोणी राष्ट्रपती असो प्रधानमंत्री असो मुख्यमंत्री असो ते पूर्ण करणार ती जर संविधानाच्या कक्षेमध्ये बसणारी नसेल न्यायालयाच्या कक्षेमध्ये बसणारी नसेल तर त्या त्यांना स्वतःला जरी आपण राष्ट्रपती केलं प्रधानमंत्री केलं मुख्यमंत्री केलं तरी बुझ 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 ते प्रश्न सोडवू शकत नाही एकमेकांमध्ये छगन भुजबळ जयरंगे पाटील यांच्या संवादाचा जो भाषेचा जो स्तर आहे तो कुठेतरी खालावत चाललेला आहे यावर नाही असं असतं की कुठल्याही समोरून वार झाला तर त्याच्यावरती प्रतिहल्ला प्रतिवार होत असतो हे त्याच्यामुळे हे सुरू आहे ते त्यांच्याविषयी खालच्या स्तरावरती बोलतात आणि मग त्यांच्या त्यांना त्यांना खालच्या स्तरावरून त्यांच्याबद्दल बोलल्याबद्दल त्या ते सुद्धा तशाच प्रकारच्या भाषेचा वापर करण्याचा प्रयत्न करतात दोन्हीकडून हे कुठंतरी थांबलं पाहिजे था या विचाराचा मी आहे राज्य सरकार विशेष अधिवेशन मराठा आरक्षण संदर्भात घेण्याचा विचार करत आहे त्यामध्ये तोडगा निघू शकेल नाही हे बघा जोपर्यंत कार्यसूची आमच्यासमोर येत नाही